एक महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये रस्ता वाहून गेलाय. शाळेला जोडणारा रस्ता आज वाहून गेलाय. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांचा अक्षरशः जीवघेणा प्रवास सध्या सुरू आहे. पैठणखेडा गावातला हा सगळा प्रकार आहे. हे सगळे विद्यार्थी रस्ता वाहून गेल्यानं अक्षरशः जीवघेणा प्रवास करतायत. कुठे खड्डे आहे, कुठे रस्ता आहे, कुठे गाळ आहे याचा कुठलाही अंदाज न येता हे विद्यार्थी अक्षरशः तारेवरची कसरत करतच हा प्रवास करतायत. काही स्थानिक त्या भागातले जे आहेत किंवा शिक्षक असतील हे मात्र या विद्यार्थ्यांना मदत करतायत. अक्षरशः शिक्षणासाठी अजूनही विद्यार्थ्यांची ही जीवघेणी धडपड आपल्याला पाहायला मिळतेय छत्रपती संभाजीनगरमध्ये. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, किती काळापासून रस्त्याची ही दुर्दशा अशी आहे?
नक्कीच प्रज्ञा, छत्रपती संभाजीनगरमधील हे पैठणखेडा गाव म्हणून आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पुलाची दुरवस्था झाली होती. अनेकदा गावकऱ्यांनी प्रशासनाकडे निवेदन देऊन दुरुस्तीची मागणी देखील केली होती, मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आणि काल Sambhajinagarमध्ये ज्या जोरदार पाऊस झाला त्यानंतर हा पूल वाहून गेलेला आहे आणि त्यामुळे शाळेत येण्यासाठी जे विद्यार्थी आहेत त्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतो, शिक्षकांची मदत घ्यावी लागते आणि या पाण्यातूनच विद्यार्थी जे आहेत ते प्रवास करत शाळा गाठत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गावकऱ्यांनी याबाबत तक्रार देखील केली होती, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं आणि अखेर हे पूल जोरदार पावसामुळे वाहून गेलेला आहे. आता या पुलाची दुरुस्ती करून तात्काळ विद्यार्थ्यांच्या येण्या जाण्याची सोय करण्याची मागणी जी आहे तर गावकरी करत आहे. मात्र आता प्रशासन याकडे कसं बघतं ते पाहणं महत्वाचं आहे. मात्र या सगळ्या गोष्टीमुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण या जीवघेण्या पुलावरून जे आहे तर विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो आणि पाऊस जर जास्त झाला तर यातून प्रवास करणं देखील अवघड आहे. प्रज्ञा,
नक्कीच. किमान आता तरी पैठणखेडा गावातला हा सगळा प्रकार जो समोर आलाय त्यावरती शासनाने निर्णय घ्यावा आणि मुलांची सोय करून द्यावी, हेच भविष्य आहे येत्या काळातलं देशाचं, हे लक्षात घ्यावं इतकीच अपेक्षा. तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी.